पावसाळ्यात ना संध्याकाळीच्या वेळी अगदी मस्त गरमागरम काहीतरी खावं वाटतं. अगदी काही करायचाही कंटाळा येतो. अशा वेळी काहीतरी झटकीपट एकच बनवावं असं मला नेहमी वाटतं आणि म्हणूनही सगळ्यांना आवडणारी अगदी मस्त तोंडाला चव आणणारी रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. पावसाळ्यातनं संध्याकाळच्या वेळी सगळीकडे वातावरण बऱ्याचदा खूप गारेगार झालेलं असतं आणि काहीतरी गरमागरम चटपटीत खावं पण करायचा कंटाळा येतो. माझ्याही बाबतीत असं खूप वेळा होतं. म्हटलं आज ही मस्तपैकी भन्नाट रेसिपी करून बघूयात. चला तर मग आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा आता मी एक वाटी इतके हे तांदूळ आणि एक वाटी इतकी मी ही तुरीची डाळ घेतलेली आहे. दोन्ही जे प्रमाण आहे ते मी अगदी समप्रमाणानं एका वाटीनं हे मोजून घेतलेले आहेत. साधारणपणे ही रेसिपी मी चार ते पाच लोकांसाठी बनवते. आता जे तांदूळ आणि डाळ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ असे धुवून घ्यायचे. तांदूळ आणि डाळीवरती बरीच औषधं असतात, त्यामुळे ते नेहमी चोळून धुवून घेणं खूप गरजेचं असतं. आता हे जे प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हे तांदूळ आणि डाळ मी दोन्ही स्वच्छ धुवून घेते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असेच व्हिडिओ तुम्हाला रोज रोज पाहायला मिळतील. आता बघा डाळ तांदूळ स्वच्छ असे मी धुवून घेतले आणि त्यानंतर ह्याच्यावरती पाणी घालून साधारणपणे आपण ही डाळ वीस ते पंचवीस मिनटं हे भिजवून ठेवणार आहोत. तुमच्याकडे वेळ असेल तर भिजवू शकता, नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. वीस ते पंचवीस मिनटं झाली, डाळ तांदूळ चांगले भिजले. आता गॅसवरती एका कुकरमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालतोय. आता तांदूळ आणि डाळ ह्याच्या प्रमाणावरती तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. तेल चांगलं गरम झालं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि दोन ते तीन काळी मिरी टाकली, ते छान तडतडले गेले. ह्या रेसिपीमध्ये ना जिरे आणि मोहरी आहेत ना ते छान फुलले गेले ना की त्याचा चव खूप छान लागते. आता त्यामध्ये आपण पाव चमचा इतके मेथीचे दाणे घालतोय, ह्यामुळं पण चव खूप छान लागते. त्यानंतर कढीपत्त्याची पाच ते सहा पानं आणि एक ते दोन लाल सुक्या मिरच्या मी तोडून घातलेल्या आहेत. आता ह्या पण आपण गॅस मध्यम करून एक दोन मिनटं तेलावरती परतवून घेणार आहोत. कढीपत्त्याचा फ्लेवर पण ना खूप छान लागतो. आता हे सगळं बघा चांगलं परतलं गेलंय. तर एक मध्यम साईजचा कांदा मी उभा चिरून घेतला होता तर तो घातलाय. आता हा पण आपण सगळा चांगला किंवा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेणार आहोत. बऱ्याच वेळा असं होतं की स्वयंपाकाचा कंटाळा येतो, मग चपाती, भाजी, भात, आमटी असे पदार्थ नकोच वाटतात. संध्याकाळच्या वेळी काहीतरी हलकं फुलकं पण तोंडाला चव आणणारं गरमागरम वाफाळलेलं खावंच वाटतं. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. कांदा बघा हलका ट्रान्सपरंट झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो थोडा मोठ्या आकारामध्ये मी चिरून घेतला होता तर तो घातलेला आहे. टोमॅटोचा जो काही आंबूसपणा ना तो पण आपल्या रेसिपीला खूप छान लागतो. हे सगळं दोन मिनटं परतवून घेतलं. त्यामध्ये आता मी शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत. तर ह्या शेंगा ज्या होत्या त्या मी वाफवून घेतल्या होत्या. तर शेवग्याच्या शेंगा दोन ते तीन घेतल्या, त्याच्यावरची साल काढून घ्यायची, थोड्याशा त्या वाफवून घ्यायच्या आणि त्यानंतर ह्या कांदा टोमॅटोसोबत ना परतवून घालायच्या. म्हणजे काय होतं ना मस्त अशी चव लागते आणि शेवग्याच्या शेंगाचाच आर्कच आपल्या रेसिपीला खूप चांगली चव आणतो. हे सगळं परतलं गेलं की त्यामध्ये एक चमचा सांबार मसाला आणि एक चमचा धने पावडर घालायची. हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
सांबार मसाल्याची टेस्ट ना ह्या रेसिपीला खूप छान चव आणते. आज आपण ना मस्तपैकी गरमागरम वाफाळलेला सांबार भात करतोय, यामुळे याची चव पण खूप छान लागते. आता ह्यामध्ये चिंचेचं पाणी घातलं मी. चिंच गुळाचं पाणी घातलं ना की मस्त आंबूस चव येते. तर हे पण बघा सगळं परतून घेतलं. लक्षात ठेवा, चिंचेचा कोळ घालताना आपण त्यामध्ये टोमॅटो पण घातला होता, त्यामुळे थोडासा अंदाज घेऊन घाला. चिंचेचा कोळ चांगला परतला गेला की त्यामध्ये भिजवून ठेवलेले तांदूळ आणि डाळ घातली मी. यातल्या छोट्या छोट्या क्लिप्स माझ्याकडून चुकून शूट झाल्या नाही आहेत, त्यामुळे मी तुम्हाला चिंचेचा कोळ किंवा शेवग्याच्या शेंगा घालतानाचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकले नाही आहे. आता हे सगळं तांदूळ आणि डाळ हे पुन्हा सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण जे तांदूळ आणि डाळ भिजवून पाणी होतं तर ते पण आपण वापरलोय. आता मी मगाशीच सांगितल्या पद्धतीनं हा जो आजची भात किंवा आजच्या भाताची रेसिपी जी आहे तर ती ना आज आपण मस्तपैकी थोडीशी मऊसूत करतोय. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. टोमॅटोचा आंबटपणा, त्याबरोबर चिंच गूळ आणि शेवग्याच्या शेंगा ह्याची चव अप्रतिम लागते. ज्या पद्धतीने आपण सांबार करतो ना तर अगदी त्याच पद्धतीने मी सांबार फक्त त्याच्यामध्ये तांदूळ आणि डाळ घातले, त्यामुळे ना मस्त असा सांबार भात लागतो. हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं. ह्या स्टेजला आपण मिठाचं वगैरे प्रमाण कमी जास्त आहे का हे पण चेक करू शकतो. आता आपण पाणी घालणार आहोत, तर मी एक वाटी इतकं डाळ आणि एक वाटी पाणी घेतलं होतं, तर त्या हिशोबानं गरम पाणी घालतो. तुम्ही तर गार पाण्याचा पण वापर करू शकता, पण गरम पाण्यामुळे काय होतं, ही रेसिपी ना अगदी पटकन होते. तर आता पाण्याचं प्रमाण जर मी तुम्हाला सांगायचं झालं तर ह्याच्यामध्ये एक वाटी डाळ, एक वाटी तांदूळ म्हणजे टोटल दोन वाटी झालं. तर ह्याला साधारणपणे चार ते साडेचार वाटी आपण पाणी घालायचं, म्हणजे शेंगा, कांदा, टोमॅटो घातलेलं मस्त शिजतात आणि भात पण असा मऊसूत आणि थोडासा असा पातळसर होतो, त्यामुळे खाताना ना अगदी मस्त लागते. कोणत्याही पद्धतीची चावायची पण गरज नाही आहे, इतका मस्त हा सांबार भात तयार होतो. कुकरला झाकण लावून मध्यम गॅसवरती आपण याला याला दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत आणि त्यानंतर गॅस होतो बारीक करून घ्यायचा. दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर बंद करून घेतला होता आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपण याचं झाकण काढून घेणार आहोत. ही ना रेसिपी अगदी पटकन बनते, गरमागरम तर अप्रतिम लागते. आमटीची गरज नाही आहे, भाजीची पण गरज नाही आहे. तर मस्तपैकी आपला हा सांबार भात तयार झाला आहे. शेंगा पण अगदी मस्तपैकी शिजलेल्या आहेत आणि त्याचा जो सुगंध ना तो अगदी घरभर मस्तपैकी सुटलेला आहे. अगदी पोटात ना मस्तपैकी ना जास्तीची भूक लागते मला जेव्हा मी हा भात करते त्यावेळी. तर मस्त असा आपला हा गरमागरम ना हा आपला सांबार भात तयार झालेला आहे. बऱ्याच वेळा आमटी भाजी नसते त्यावेळी पण तुम्ही मस्तपैकी हा सांबार भात करू शकता. तर आजची रेसिपी अगदी मस्तपैकी तयार झाली. तर ही रेसिपी आपण पटकन लगेचच सर्व करून घेऊयात. सांबार भात सोबत ना मस्तपैकी आपण कांदा आणि त्यासोबत आपली जी कोशिंबीर असते तर ती आपण सर्व केलेली आहे. मस्त लागते आणि चव तर अगदी अप्रतिम लागते. तुम्ही एकदा जरूर ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला ही सांबार भातची रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा आपण अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.